सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना जिल्हा आणि सत्र न्यायालयानं तुर्तास दिलासा दिलाय. अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी वीस फेब्रुवारी रोजी सुनावलेल्या दोन वर्षाच्या शिक्षेला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नितीन जीवने यांनी स्थगिती दिलेली आहे. यामुळे कोकाटे यांच्या मंत्रिपदासह विधानसभा सदस्यत्व पदाला निर्माण झालेला धोका टळलेला आहे. जोपर्यंत जिल्हा न्यायालयात अपिलाची अंतिम सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत स्थगिती कायम राहणार आहे. कनिष्ठ न्यायालयानं ज्या मुद्द्यांच्या आधारे शिक्षा सुनावली आहे ते मुद्दे योग्य नाही, आम्हाला अपिलामध्ये यश येईल याची खात्री वाटते, असा युक्तिवाद कोकाटे बंधूंच्या वतीने यावेळी ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी केला. न्यायालयानं युक्तिवाद ग्राह्य धरत अपील सुरू असेपर्यंत शिक्षेला स्थगिती दिलेली आहे.
आपण जो अर्ज केलेला होता की शिक्षा जी झालेली आहे त्या शिक्षेला स्थगिती मिळावी, तर तो अर्ज आज मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि कन्व्हिक्शनला स्टे केलेला आहे.
अच्छा. आणि किती अ, सर काळासाठी असेल हे स्थगिती काय?
ही जी ऑर्डर आहे ती अपील पेंडिंग असेपर्यंत आहे. म्हणजे आता मेहरबान कोर्ट, अजून मी ऑर्डर नीट वाचलेली नाही, परंतु मेहरबान कोर्टाने सांगताना अदरवाईज सांगितलं असतं की बाई काही लिमिटेड पिरियड, पण तसं काही आता ओपन कोर्टमध्ये सांगितलेलं तरी नाही.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे अपील पेंडिंग असेपर्यंत हा स्टे असेल. जी चर्चा चालू आहे आता वर्तमानपत्रामध्ये किंवा असं मेडी मीडियावरती की Representation of People's Act section eight three आठ तीनचं जो आहे त्याचा बाधा येतो की नाही येत, परंतु आता मेहरबान कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे त्या सेक्शन आठ तीनचा बाधा येणार नाही. कारण दोन आहेत महत्त्वाची, की त्या याचिकाकर्त्यांना लोकस स्टँडायच नव्हता, म्हणजे त्यांना कुठला अधिकारच नाही असा याचिका दाखल करण्याचा, म्हणूनही रद्द केली. आज एक याची याचिका श्रीमती राठोड यांनी केलेली होती, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी हायकोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला, त्यांचा जो अर्ज पूर्वीचा रिजेक्ट केला त्याच्या विरुद्ध, तर हायकोर्टात अर्ज रिट पिटिशन पेंडिंग असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठलेही हुकूम करू नये अशी त्यांची विनंती होती. परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तो अर्ज त्यांचा रिजेक्ट केला ऑन the ground की त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची सही नाही, त्यांच्या वकिलांची पण सही नाही एक, आणि ऑलरेडी त्यांचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे पूर्वी की त्यांना लोकस स्टँड नसल्यामुळे, तर त्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांचा अर्ज एंटरटेन करता येणार नाही, अशा दोन मुद्द्यांवरती रिजेक्ट.
मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार योजनेच्या दहा टक्के राखीव कोट्यातून नाशिक शहरातील कॅनडा कॉर्नरसारख्या मोक्याच्या ठिकाणी एका अपार्टमेंटमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करून चार सदनिका हडपल्याच्या आरोपाखाली कोकाटे बंधूंविरुद्ध खटला सुरू होता.
या खटल्यात अंतिम सुनावणी होऊन नाशिकच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी आर सी नरवाडिया यांच्या कनिष्ठ न्यायालयानं शिक्षा सुनावली होती. यामध्ये कोकाटे बंधूंना दोषी धरण्यात आलेलं होतं. प्रत्येकी पंधरा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर न्यायालयानं कोकाटे यांचा जामीन मंजूर केला होता. या निकालाविरुद्ध कोकाटे यांच्याकडून जिल्हा आणि सत्र न्यायालयात अपील दाखल करण्यात आलेले होते. या अपिलावर झालेल्या पहिल्या सुनावणीत शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती मिळाली होती. बुधवारी दोन वर्षाच्या सक्त मजुरीच्या शिक्षेलाही जिल्हा न्यायालयानं अपील सुरू असेपर्यंत स्थगिती दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.